काय बोलत होती?
एवढंच आहे.
हो का? जाऊन बघ पाया तिकडे, पायाच्या इकडे. एवढा माझे सासू काय ऐकत नाही, एकदम फॉर्म मध्ये आहे.
मॅचिंग आहे मामा त्यात. मामा लेजिट मॅचिंग आहे.
प्लस ह्याचं हा ह्याचं शॉप पण आहे कपडे. नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहे सगळे? आज आम्ही सगळेजण अहमदाबादला जातोय. तुम्ही बघा कोण कोण आहे माझ्याबरोबर. से हाय.
हाय कर, हाय कर.
आमची जेंजी. त्याच्यानंतर इथे पप्पा झोपलेत. इकडे हे सगळे मस्तपैकी पिझ्झा पार्टी करतायत नवरा बायको, आणि ही खूप जोरात ओरडते.
ते का खायचंय?
आम्ही सगळे चाललोय अहमदाबादला, माझ्या घरी, माझ्या म्हणजे माझ्या आणि गीतच्या घरी. तर भेटू सगळे सकाळी. Bye bye. मंडळी गुड मॉर्निंग. आता आम्ही हे काय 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 घ्यायला आलो. वाईट ढोकळा, त्याला काय बोलतात?
काय बोलतात ते का?
मी तर लाफिंग बोलते, पण मला माहित नाही ना काय बोलतात. आणि हे काय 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 आहे हे बघ ना, अळूवडी. ही अळूवडी आहे. इकडची अळूवडी थोडीशी गोड असते. हे तर मला पहिले पोहे वाटले, पण हे काहीतरी वेगळंच आहे. नाव सांग.
खांडवी, हे का खांडवी बोलतात हे का.
खांडवी. अच्छा, ह्याला खांडवी बोलतात.
आणि हे खमणी आहे, सेव खमणी.
शेव खांडवी.
हा. आणि ते ते नायलॉन खमण आहे.
तर हे काय?
नायलॉन खमण ते पाणीवाले असतात.
अच्छा, हा. सगळेजण मस्तपैकी घरी झोपलेत. असे बोलतात आम्ही झोपणार नाही झोपणार नाही म्हणेपर्यंत सगळ्यांची सगळे डाराडूर झोपलेले आहेत मस्तपैकी. आता आम्ही आता नाश्ता घ्यायला आलो, आता जाऊन नाश्ता करणार, मग रेस्ट करणार. काय नाही करायचं आजच्या दिवस, आराम करायचा, संध्याकाळी फिरायचंय, कारण माझा इंटरव्ह्यू आहे, म्हणून मग मला थोडा अभ्यास करायचा आहे. बारा एक वाजता माझा इंटरव्ह्यू आहे. सो मग इंटरव्ह्यू म्हणजे नानावटीमधलाच आहे. बघू काय होतंय. त्याच्यामुळे मी थोडी तव्यावर आहे अशी. तर आता खाते मी.
खमण हवं होतं.
हे काय?
खमण.
खमण. हे खमण आहे, ज्याला आपण येलो ढोकळा बोलतो ना, त्याला खमण बोलतात.
हा, तर मंडळी आम्ही आलोय काकरियाला. तुम्ही बघू शकता. ऍक्च्युली आम्ही खूप लेट आलो कारण सगळे झोपलो, दमलो होतो. तर आता सगळे लाईन मध्ये चालतायत. काकरिया बघा, काकरिया. इथे काय स्पेशल आहे रे गीत फिरण्यासारखं?
किड्स किड्ससाठी आहे, किड्ससाठी आहे.
हा, किड्स.
इकडे मध्ये रेझर शो होतो इकडे मध्ये.
हा, अच्छा, किड्स झोन आहे.
हे सगळं फूड स्टॉल्स आहे, ट्रेन असते इकडे.
चला बघूया. हा, हे ट्रेनची पटरी आहे ना. आपण आलो तर हे काम चालू होतं. तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आम्ही, हे माझं घर आहे, बघू शकता, श्रीनंद सिटी टेन. आम्ही लोक अहमदाबादमध्ये आणि आज आमचा दुसरा दिवस आहे अहमदाबादमधला. आणि आम्ही आज सगळे चाललो आहे स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला, जो खूप मोठा पुतळा आहे. किती मीटर असेल अंदाजे?
नाही.
बट जगामध्ये सगळ्यात मोठा पुतळा तोच आहे. स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा पण मोठा आहे तो. स सगळे आता अहमदाबादला आम्ही एन्जॉय करतोय. तर सगळ्यांनी चला या, चार तासाचा रस्ता आहे तो. बघू मध्ये कुठे कुठे स्टॉप घेत आहेत, काय काय अजून फिरण्यासारखं आपण बघूया. दाखवा ना सगळ्यांना. ही फॅमिली आहे. पप्पा, पप्पा बरोबर त्यांची नात, आई, हे भाऊ, दाखव रे बाबा, <laughs> भाऊ, माझे सासरे, माझी नणंद, सासू, वहिनी सगळे.
हा हा जवा देतो.
आणि आमचा दीप तिकडे गेलाय, त्याला सुट्टी नाही.
गणपती बाप्पा.
तर मंडळी आता आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला आलोय आणि इथून ब बसने किंवा आपण इलेक्ट्रिक ऑटोने जाऊ शकतो, बट आम्ही बस रेफर केली आहे कारण सगळेच एकत्र जाऊ म्हणून. मग विचार केला ही बस पण खूप छान आहे, तर मग बसनेच निघायचं, कारण इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक जी ऑटो आहे त्याच्यामध्ये I think चार जणच बसू शकतात आणि आम्ही सगळे नऊ जण आहोत. सगळेजण मस्तपैकी पिकनिकच्या जोशमध्ये आहेत. चला, सेम एअरपोर्ट सारखी बस आहे. आणि आमची भूमी एन्जॉय करताना मामी सोबत. सगळे मस्त आहे, भारी रे. बाकी क्लायमेट खूप भारी आहे. कसली फुलं आहेत रे ही?
मम्मी, ओ मम्मी, मम्मी, फुलं कसली आहेत ती? येलोवाली फुलं कसली आहेत? नाही माहिती.
है वो वनस्पति, औषधि और योग के बेस पर बनाया गया है। सेवनटीन एकर्स में फैला हुआ है और यहाँ पे वेलनेस सेंटर भी अवेलेबल है। इसकी टिकट का रेट एडल्ट के लिए फिफ्टी रुपीज और चाइल्ड के लिए थर्टी रुपीज है।
एवढे पैसे भरून पण इथे पैसे भरायचे.
और यहाँ पर टिकट काउंटर भी अवेलेबल है। अगर कोई है आरोग्य वन विजिट के लिए तो आगे आ जाइए।
काय बोलत होती?
एवढंच आहे.
हो का? जाऊन बघ पाया तिकडे, पायाच्या इकडे केवढा.
से स्टैचू का क्लियर व्यू देख सकते हो। स्टैचू की जो हाइट है वो एक सौ बयासी मीटर है। अगर फीट में कंसीडर करोगे तो अप्रोक्स छह सौ फीट्स होता है। वर्ल्ड का टॉलेस्ट स्टैचू है। व्यूइंग गैलरी जो है वो एक सौ पैंतीस मीटर की हाइट पर बनाई गई है, जो चेस्ट लेवल रहेगा, जहां से आप फ्रंट और बैक दोनों व्यू देख सकते हो। स्टैचू के अंदर हाई स्पीड एलिवेटर लगाए गए हैं, जो आपको within a forty second एक सौ पैंतीस मीटर की हाइट तक पहुंचा देते हैं। नीचे जो रेड कलर का पोर्शन था वो बेस एरिया है, उसी के अंदर एग्जीबिशन हॉल बनाया गया है। और जिस आइलैंड पर प्रतिमा खड़ी की गई है उसे साधु बेट आइलैंड कहा जाता है। स्टैचू की जो डिजाइन है वो डॉक्टर रामवंजी सुथार जी ने की थी, जो महाराष्ट्र से बिलोंग करते हैं। स्टैच्यू ऑफ यूनिटी विजिट करने के लिए थ्री टाइप्स की टिकट रहती है। फर्स्ट एंट्री टिकट जो वन फिफ्टी रुपीज की रहेगी। एंट्री टिकट के अंदर नीचे जो एग्जीबिशन एरिया है वो देख पाओगे और फीट लेवल यानी कि उनके चरणों तक जा पाओगे। दूसरी व्यूइंग गैलरी की टिकट है जो थ्री हंड्रेड एटी रुपीज की रहेगी, जिसके अंदर एग्जीबिशन एरिया, फीट लेवल और चेस्ट लेवल।
तर मंडळी, आम्ही स्टॅच्यूच्या इकडे आलो आहे. तुम्ही बघू शकता केवढा मोठा आहे, बापरे. थोडं जवळ जाऊन बघूया आपण. आणि सगळी मंडळी मस्त बसने फिरतायत. पाऊस असल्यामुळे ना थोडा फिरायला पण मजा येते आणि कंटाळा येत नाही, दमायला पण होत नाहीये. मार्केट पण सगळं सगळीकडे नुसतं मार्केट घालून ठेवलेलं आहे लोकांनी. स्टॉल.
तर मंडळी तर मंडळी इथे सिक्युरिटी चेकसाठी थांबवतात. नंतर डायरेक्ट एकदम मस्त शिस्तीमध्ये जायचंय. फर्स्ट टाइम आले त्याच्यामुळे माहिती नाहीये कुठे कसं काय जायचंय. गीत एकदा आणि पप्पा एकदा येऊन गेलेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या भरोशावर सगळे चाललोय. बघू किती मजा येते. बाकी वातावरण एवढं छान आहे ना, म्हणजे मला फिरायला खूप आवडतं, पण ऊन असेल ना तर मी खूप कंटाळा करते फिरायला. हे जरा मस्त वाटतंय मला. सगळे लाईन मध्ये उभे आहेत बघा. ही या उचू. उचू. ही आमची छोटीशी ही आहे, एवढी मस्ती करते, एवढी मस्ती करते आणि डान्स तर एवढा भारी भारी करते. हा, काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा, सगळीजण आपल्या धुंदीत चालतात आपली. आणि आम्ही छोट्या बायला ना वाटून घेतलाय सगळ्यांनी, थोडं थोडं टाइम सगळेजण घेणार आहेत. मजा करते ती. मग आई तुका कसं वाटता?
हा, एकदम मस्त.
एकदम मस्त.
हम्म.
पहिल्यांदा येईल ना आई तू अहमदाबादला लेकीच्या सासरी?
हा, पहिल्यांदा आले. हो,
कसं वाटतं लेकीचं घर बघलं?
हे एकदम सुंदर आहे.
हा, आणि माझं सासरो म मस्त आहे ना माझं सासरो?
मला असं आवडलं. एकदम सुंदर घरातली माणसं.
माझी सासू पण भारी आहे ना?
छान आहे. हो, छान आहे.
आणि माझं घो.
एकदम अतिउत्तम.
चला, अतिउत्तम.
एकदम सुंदर. बोलायला चांगलं. सासरे बघा तुमचे, बाप पप्पा बघा तुमचे. ती गाडी घेतलेली बघा.
चला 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 चला. तुम्ही पुतळा बघू शकतात केवढा मोठा, इथून कसा दिसतोय भारी. बाप रे बाप, एक नंबर आहे, एकदम भारी.
मोठामध्ये काय ध्यान हे फोटो काढायला देणार आहे.
हम्म.
जसे जसे जवळ येतोय तसं तसं अजून भारी वाटत चाललाय हा पुतळा. बाप रे, वरती बघा असे मस्त ढग जात आहेत. इथे मस्त वरती जायची पण सोय आहे, छान आहे. जास्त मेहनत नाही करायची आपल्याला. हे बघ, हे दमणारे पर्सन. चला जाऊया. तर मंडळी ही एंट्री आहे आणि हे अस पुत म्हणजे प-, जे प-, पुतळा आहे त्याच्या आतमधून जायला आहे. खूप छान असं एक्झिबिशन आहे. बघूया आपण, बाकीचे सगळेजण पुढे गेलेत. चला जाऊया बघायला. हे बघा खूप छान आहे. सरदार वल्लभभाई पटेलांचा आतमध्ये सुद्धा एक फेस पुतळा आहे आणि इथे एक छोटा पुतळा आहे, बघू शकतात. पाऊस हा तरी पण गर्दी मात्र असाच. आमका वाटेली कोण लोकां नसतली पण असं काय नाही. आणि हे आमचे पी एम जी मोदींनी खूप छान करून ठेवलंय सगळं अहमदाबादमध्ये. मागा काय वाचूक येणार नाही तरी पण आपला दाखवतोय. चला पुढे जाऊया. इथून ॲक्च्युली जो स्टॅच्यू आहे त्याच्या आतमध्ये जायला एंट्री आहे. डायरेक्ट वरपर्यंत जाऊन बघू शकतो. आणि हे आमचं पब्लिक इथे काय चाललंय, इको टुरिझम, इको टुरिझमचं काहीतरी आहे. आणि हे आमचं वैतागलेलं मेहमान. ही या इकडे बघ. इव इव अरे तू मज्जा करते. चिकू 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 चिकू.
पप्पा नाही होता ते यायचा.
हे आतमध्येच थिएटर आहे.
ते बसेस.
अच्छा, हे असं.
पाँच सौ पचास से अधिक रजवाड़ों के विलय को सुनिश्चित करना।
वाव, गॅलरी सारखं लायब्ररी आहे, लायब्ररी लायब्ररी.
फोन जमा केला इकडे माझा.
आमची भूमी कुठे पण एकदम पोज द्यायला रेडीच असते. हा, रिक्रिएट करते. अच्छा. तर मंडळी, आम्ही लिफ्टमधून आतमध्ये आलोय स्टॅच्यूच्या. मी सांगायला विसरली होती, सरदार वल्लभभाई पटेल यांचा जो स्टॅच्यू इथे आहे अहमदाबादमध्ये, हा वन एटी टू सेंटीमीटरचा, सॉरी वन एटी टू मीटरचा आहे, जो की जगातील सगळ्यात मोठा स्टॅच्यू आहे. ह्याच्या statue of liberty, then Buddha's जे जपानमध्ये आहे, हे पण छोटे आहेत ह्यासमोर. आणि तुम तुम्ही इथून सगळा असा नजारा मस्तपैकी बघू शकता. तर थोडंफार मी दाखवते. हे असं आहे, हे डॅम आहे इकडे. आणि भारी वाटते एकदम, हवा हवा झळकते एकदम. माझं गो काय गेलो हा असा असा. हे तुम्ही गर्दी बघू शकतात. आई बाप्पा आले नाही, आई बाप्पा हाईटचा फोबिया आई बाप्पांना, तर आई बाप्पांनी खालीच राहिले, आम्ही लोक आलोय. माझी सासू काय ऐकत नाही, एकदम फॉर्म मध्ये आहे. <laughs> वाव. तर मंडळी, आम्ही पुतळ्यांचं दर्शन घेऊन आता आम्ही आलोय जंगल सफारीला. आता इथे काय काय मला पण माहित नाही, पण टायगर असेल तर खूप मजा येईल बघायला. इकडचं तिकीट पन्नास रुपये आहे ॲडल्टसाठी, है ना? पन्नास रुपये सांगितलेलं ना?
हा.
वाव.
हम्म.
हा दुसरा आहे. बाय
तर मंडळी, आम्ही सगळे आता मस्तपैकी त्यांच्या एका गाडीने जातोय जंगल सफारीला. आणि आमची बाबूने अं, शाळेत जायच्या अगोदर वाघ बघितला, ब्लॅक पॅन्थर बघितला, अजून काय बघितलं, सिंह बघितला, लायन बघितला, लेपर्ड बघितला.
लेपर्ड बघितला आणि का बघितलं?
आता आमची हुशार होणार हियारा. <laughs> हियू, हे बघ, उचूक उचूक.
अरे
हाय, तू कर हाय हाय.
ते बघ तिकडे आहेत रायनोसॉरस.
घट्ट पकडा बाबा. मम्मी
ये बाप्पा.
मामा मॅचिंग आहे मामा तर. मामा लेजिट मॅचिंग आहे.
तर शुभ दुपार मंडळी. अं, आम्ही सगळी आज खूप लेट उठलो, दहा वाजता. त्याच्यानंतर आम्ही मस्त वडापाव खाल्ले स्वतः घरी बनवून सासूबाईंच्या हातचे. आणि आता सगळी मस्त आराम करतात. कोणाक खंय जावचो मूड नाही, त्याच्यामुळे पाऊस पण बघा तुम्ही, अहमदाबादचं हे वातावरण एवढं सुंदर आहे. सकाळपासून वतता, कित्या रडता काय माहिती.
तर मंडळी, काल आपण फिरायला गेलो होतो. सरदार वल्लभभाई पटेल यांचा स्टॅच्यू आहे अहमदाबादमध्ये. कुठे?
अहमदाबाद का नाही,
अहमदाबादला ॲक्च्युली नाही आहे. अहमदाबादपासून जवळपास चार तास, हा दीडशे दोनशे किलोमीटर आहे.
दोनशे किलोमीटर, दोनशे किलोमीटर.
चार तास लागतात बाय बस. आम्ही काल आमची सेपरेट गाडी केली होती, त्यामुळे खूप मजा आली. पिकनिक एक आमची पिकनिकच झाली काल. आणि आम्ही अजून काय बघितलं, झूला गेलो होतो. टायगर बघितले, त्याच्यानंतर लायन बघितले, फक्त हत्ती नाही बघितला आणि साप नाही बघितले. बाकी खूप सारे गोरीला वगैरे सगळं असं बघितलं. खूप मजा आली. खूप छान छान बर्ड्स होते, ते आम्ही दाखवू आमच्या व्हिडिओजमध्ये. अजून आम्ही संध्याकाळी मग आम्हाला लेट झाला, मग असंच मजा करत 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 फायनली आम्ही पावणे दहा पावणे अकराला काहीतरी आलो. नंतर मस्त फटाफट जेवण करून जेवलो, सगळे झोपून गेले आणि सगळे आज लेट उठले. तर संध्याकाळी आमची ट्रेन आहे, I think आठची ट्रेन आहे वाटतं, तर सात वाजता आम्ही निघू. मग अशा तऱ्हेने आमची ही ट्रिप आता सक्सेसफुल झाली असं मी म्हणेन. आता उद्याचा आमचा प्लॅन मोस्टली तर घरी हे लोक सगळे बदलापूर जाणार आहेत आणि आम्ही लोक आमच्या घरी, कारण उद्यापासून आम्हाला कामाला जायचं आहे. तर गाईज, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर. सगळ्यांका दिवस खूप चांगला जाऊन दे. Bye bye.